चंदगडला पूर परिस्थिती बाहेर काढण्यासाठी विशेष निधी द्या, आमदार शिवाजी पाटील नागपूर अधिवेशनात केली मागणी. तालुका हा अति पावसाचा प्रदेश असून निर्माण होत असलेल्या पूर परिस्थितीमुळे लाखो रुपयांचे नुकसान होते. त्यामुळे चंदगडच्या पूर परिस्थितीवर कायमस्वरूपी तोडगा काढा, अशी मागणी आमदार शिवाजी पाटील यांनी नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात केली. अतिवृष्टी, नदीपात्रात गाळ, पावसाळ्यात धरणातून सोडला जाणारा विसर्ग यामुळे ताम्रपर्णी घटप्रभा नदीकाठावरील शेकडो एकर जमिनी पूरबाधित होते. कोवाड बाजारपेठेलाही याचा फटका बसतो. त्यामुळे फाटकवाडी धरणातून सोडला जाणारा अतिविसर्ग कालव्याद्वारे नागनवाडी गंधर्वगडाच्या पायथ्यातून मलतवाडी मार्गे पुढे ताम्रपर्णी नदीत सोडल्यास अनेक गावांचा पाण्याचा प्रश्न मार्गी लावू शकतो. तसेच शेकडो एकर शेती ओलिताखाली येऊ शकते. त्यामुळे गाळाने भरलेली घटप्रभा ताम्रपर्णी नदीची पात्र मोकळी करण्यासाठी विशेष निधीची तरतूद करावी, अशी मागणी आमदार पाटील यांनी केली. तसेच हिरण्यकेशी नदीवरील पुलाची उंची वाढवून नियोजित पूल लवकर व्हावे, असेही त्यांनी आवर्जून सांगितले. उचंगी धरणातील पाणी कालव्याद्वारे गडहिंग्लजच्या पूर्व भागात आणल्यास हा भागही सुजलाम सुफलाम होऊ शकतो, यासाठीही निधी तरतूद व्हावी व दुंडगेजवळ ताम्रपर्णी नदीवर पूल होणं आवश्यक आहे, त्याकडेही शासनाचे लक्ष त्यांनी वेधले. फळझाडे लागवडीस वाव. पावसाच्या पाण्याचे नियोजन केल्यास चंदगड तालुक्यात फळझाडे लागवडीस वाव असून त्यातून तालुक्यात आर्थिक सुबत्ता येऊ शकते. त्यामुळे त्याला प्राधान्य द्यावे, अशी मागणीही त्यांनी केली.
पूर परिस्थिती मात होईल. ताम्हणी घटप्रभा प्रवाह कमी होऊन या कालव्यातून जाईल. दरवर्षी 400-500 कोटीचे नुकसान थांबवून शासनाच्या खर्चात बचत होईल. कोटीचे नुकसान थांबवून शासनाच्या खर्चात बचत होईल. ताम्हणी घटप्रभा नदी काठावर या गावांना धोका कायमचा टळेल. अतिरिक्त शेतीसाठी चांगल्या शेतीसाठी चांगला उपलब्ध शेतीसाठी जागा उपलब्ध होईल. पावसाळी पिके डोंगर माथ्यावर होतील, त्यात भात आणि नाचणी याचे उत्पादन वाढेल आणि डोंगराच्या बाजूने फळबागाची लागवड होईल. सामाजिक वनीकरण विभागाला हा कार्यक्रम राबवता येईल आणि निसर्ग संपदा वाढेल. 40 अधिक गावांना शुद्ध पाण्याचा पुरवठा होईल. चंदगड गडहिंग्लज तालुक्याला जोडणारा भडगाव पूल दरवर्षी प्रचंड पूर असल्यामुळे 15 एक एक महिना पाण्याखाली गेल्यामुळे शाळकरी मुलांचा, वैद्यकीय आणि सर्व शेतकरी बांधवांचा आपला रस्ताच बंद थांबलेला असतो. तो एकदा तिची उंची वाढवल्यामुळे तो एकदा पूल कायमस्वरूपी आपल्याला लोकांना वापरता येईल आणि दोन्ही तालुक्याचा संपर्क आपला नियमित राहील, सुरळीत राहील. आणि तसेच तसेच उंचगी धरणातून कालवे काढले तर दुष्काळी भागात पाणी मिळेल. उच्चंगी धरणातून दुष्काळी भाग असणाऱ्या गडहिंग्लज तालुक्यातील पूर्व भागात पाणी देण्यासाठी एका कालव्याचे आयोजन करावे, जेणेकरून गडहिंग्लज तालुक्यातील पूर्व भाग दुष्काळी भाग ओलिताखाली येईल आणि सर्व उपयोजना पूरपरिस्थिती नियंत्रण देऊन दरवर्षी शासनाच्या पूरपरिस्थिती होणाऱ्या खर्चात बचत होईल. चंदगड, आजरा, गडहिंग्लज तालुक्यात वारंवार येणाऱ्या पूर परिस्थितीवर शासनाने योग्य ती उपाययोजना करून लवकरात लवकर निर्णय द्यावा आणि जनतेचा एक कायमस्वरूपी आशीर्वाद घ्यावा हीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्रीमती.